नमस्कार मित्रांनो, स्पेशली आमच्याकडे गणपतीमध्ये केला जाणारा प्रसाद आज आपण करणार आहोत. तर आधी ना जेवढा प्रसाद करायचा आहे त्यानुसार गहू पीठ घेऊन त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर पीठ मळायचं आहे. त्यावरती प्लेट झाकून 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे आणि एकदा पुन्हा मळून घ्यायचं आहे. या पिठाचा आता आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आणि उंदराडू तयार करायचे आहे. तर उंदराडू कसे तयार करायचे, छान ते पीठ जे आहे लांब लांब करत जायचं आहे आणि मधोमध तोडत जायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण मी उंदराडू तयार करून घेतले आहे. कढईमध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घेतलं, साधं तूप टाकलं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जे उंदराडू आपण तयार करून घेतले ते उंदराडूसुद्धा टाकून घेतले आहे. मोकळे करून घ्यायचे चम्मचने. नंतर एक उकडी काढून घ्यायची आहे, काजू टाकायचे आहे आणि विलायची फोडलेल्या टाकायच्या आहे. गूळसुद्धा यामध्ये टाकून घेऊया. छान एकत्र करून घ्यायचं आणि मस्त अशी उकडी एक काढून घ्यायची आहे. गरमागरम उंदराडू रेडी आहे. सविस्तर टिपसहित रेसिपी चॅनलवरती आहे किंवा टायटलमधल्या त्रिकोणावरती क्लिक करून पाहू शकता. Thank you.